हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
सर म्हटलं तुम्ही मागील अंदाजामध्ये सांगितलं होतं की वातावरण बदलणार, तर वातावरण बदलायला सुरुवात होत आहे. म्हणजे आमच्या भागातनी ढगाळ वातावरण व्हायला सुरुवात झालेली आहे. पण असं म्हणजे खूपच ढगाळ वातावरण आहे, मध्यम स्वरूपाचं ढगाळ वातावरण.
हं, हं.
तर सर पुढे कसं राहणार आता पाऊस?
नक्कीच. आता जे राज्यामध्ये वातावरण बिघडणार आहे, तुमच्याही चॅनलवरती किंवा इतरही चॅनलवरती आपण 8 दिवस अगोदरच ह्या येणाऱ्या वातावरणाची पूर्वकल्पना दिली आहे आणि त्याचे स्वरूप देखील सांगितले, कोणत्या जिल्ह्यांना डिक्लेअर केलं हे तुम्हालाही माहिती आहे, इतर शेतकऱ्यांना देखील व्हिडिओच्या माध्यमातून झालेलं आहे आणि तसेच आपल्याला लाईव्हच्या माध्यमातून देखील ही माहिती आपण पुरवलेली आहे.
हो, दिली होती. हां, हां. हो.
आता सविस्तर सांगायचं म्हणलं तर राज्यात सर्वत्र ढगाळलेली परिस्थिती ही आणखीन पाहायला मिळणार आहे. सकाळच्या पारी कडक थंडी, चांगली थंडी वाढणार आहे आणि सकाळ संध्याकाळ ह्या थंडीचा परिणाम आणि दिवसा वातावरण अंधुक असणं, विजिबिलिटीमध्ये म्हणजे अंधुकपणा, धुळीचा प्रादुर्भाव, या सगळ्या गोष्टी या वातावरणामध्ये स्पष्ट दिसत आहेत.
हां. हां, हां.
या 27 तारखेपर्यंत हे चित्र थंडीचं, गारव्याचं हे असंच चालू राहणार आहे.
हां.
28 पासून वातावरणामध्ये थोडा फरक पडणार आहे. फरक असा पडणार आहे 28ला की वारे पूर्वेकडनं डायरेक्ट दक्षिणेकडे वाहायला लागतील, थोडे पश्चिमेकडेही त्याची क्रॉसिंग असणार आहे आणि वातावरण 29 तारखेपासून राज्यामध्ये चांगलंच ढगाळ व्हायला सुरुवात होणार आहे.
हां. हां. हां.
यामध्ये ढग असे असतील जे पावसाळ्यात येतात तसे ढग नाही आहेत, जे विखुरल्या स्वरूपाचे ढगाळलेलं वातावरण हे महाराष्ट्रातल्या सबंध जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे, खानदेश वगळता.
हां. हां, हां.
30 तारखेला राज्यामध्ये हलक्या सरींची शक्यता लातूर भागांमध्ये, त्याचबरोबर इकडे कोल्हापूर, सोलापूर, सांगलीच्या भागांमध्ये, नाशिकमध्येही 30-1 तारखेच्या दरम्यान ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळणार आहे.
हां.
अहिल्यादेवीनगर परिसर देखील त्यामध्ये मोडतोय.
हं.
विदर्भाचं चित्रीकरण वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया तसेच हिंगोली, यवतमाळच्याही अलीकडा भाग, परभणी परिसर, जिंतूर पट्टा, मंठा वगैरे जे काही भाग मोडतात या भागांना वातावरण हे ढगाळलेलंच पाहायला मिळेल.
हं.
एखाद दोन थेंब तुटले तर तुटतील अशी परिस्थिती मॉडेलनुसार स्पष्ट व्यक्त होते.
हां, हां.
लातूरचा अंदाज, लातूर जिल्हा, नांदेड पट्टा यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस 20% भागांनाच आहे. 80 किंवा 70% भागांची आहे.
हं.
80 ते 70% भागांना क्लाउड कव्हरिंग किंवा ढगांची गर्दी दाटू शकते आणि याचं सगळं मेन कारण आहे बंगालच्या उपसागरामध्ये 8 दिवस अगोदर दिलेला जो अंदाज होता ते चक्री स्थितीचा निर्माण होतो आहे आणि दक्षिण भारतामध्ये याचा पाऊस धोधो बरसणार आहे.
हां.
ऊस तोड कामगार असतील किंवा ऊस मजूर जे कर्नाटक क्षेत्रामध्ये गेले असतील यांना 28 किंवा 29 तारखेपासून सलग 4 दिवस पावसाचे सरी कोसळणार आहे, त्यामुळे त्यांची कामे रखडतील हा अंदाज देखील त्यांच्यापर्यंत ऊसतोड मजुरांच्या परिवाराने पोहोचायचा आहे.
हां, हां.
हुबळी असेल, बिजापूर असेल, निपाणी परिसर असेल, कोल्हापूर असेल किंवा कर्नाटकच्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये असू द्या, बसव कल्याण देखील त्याच्यामध्ये येतोय, खाली बिजापूर देखील येतोय, सगळ्या भागांमध्ये हे वातावरण खराब आहे, पावसाचं देखील आहे.
हां. हां, हां.
महाराष्ट्रामध्ये 2-4 टप्प्यामध्ये हे वातावरण आहे.
पहिला 30-31च्या एकच्या काळामध्ये लातूर, दक्षिण महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, पूर्व मराठवाडा ह्या भागांमध्ये हलक्या सरी कोसळतील. उर्वरित महाराष्ट्रामध्ये नुसतं ढगाळलेलं वातावरण, तर किरकोळ सरींची शक्यता देखील आहे, पण एवढ्याही सरी कोसळणार नाहीत जेणेकरून आपलं पाणी भिजवणं, आपलं पाणी बंद ठेवणं ह्या कामाइतका हा पाऊस इकडे जालना असेल, अकोला असेल, बुलढाणा असेल या भागांमध्ये नाही आहे, नाशिक क्षेत्रात सुद्धा.
हं, हं.
याने काय होणार आहे याचे दोन परिणाम होतील. वारे जोराने वाहतील, त्यामध्ये बोचरी थंडी जी आपण गुलाबी थंडी म्हणतो, भाषा आपल्याकडे अशी आहे, या थंडीचा देखील प्रादुर्भाव आहे.
हां, हां, बरोबर आहे.
पण लहान मुलांना, लहान जीवांना हे वातावरण घातक ठरणार आहे.
हां.
सर्दी, पडसं, जसं की पांढऱ्या पेशा कमी होणं असे जे प्रकार घडत आहेत याचा प्रादुर्भाव त्या काळामध्ये जाणवेल.
हां, हां.
त्यामुळे 4 दिवस आरोग्याची काळजी देखील लहान मुलांची तुम्हाला घ्यावी लागणार आहे.
हां, हां.
आणि सर्वात मोठा फटका जो आहे तो इतरही पिकांना त्याचा बसणार आहे. जसं की तूर उत्पादक शेतकरी असतील आणि त्यामध्ये थोडी गारवा खालवणार आहे.
हं.
फुला अवस्थेमध्ये पिकांचं जी फुलगळ होणं आहे त्या काळामध्ये घडतील.
हां.
पावसाच्या बाबतीत अजूनही सविस्तर सांगायचं म्हटलं तर या काळामध्ये फक्त दक्षिण महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, पूर्व मराठवाडा, पूर्व विदर्भामध्ये किरकोळ सरी या काळामध्ये कोसळतील.
हां, हां.
पाणी बंद ठेवणारं चालणार नाहीये आणि पाणी त्या काळामध्ये सोलरच्या साह्याने भिजवत असलेल्या शेतकऱ्यांना या काळामध्ये पाणी कमी मारणं अशा अडथळे सुद्धा त्या काळामध्ये येतीलच.
हां, हां, बरोबर आहे. तर सर, काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते की समजा गारपीट होणार का?
नाही, गारपीटच्या बाबतीत आपण मागेही सांगितलं, त्यावेळी सर गारपीट झाली नाही कुठेच आणि यावेळी सर नाही आहे.
हं, हं.
वातावरण आणि पावसाबद्दलही आणखीन थोडं खोलून सांगण्याचा प्रयत्न करेल की ज्यावेळेस शेतकरी गेल्या वर्षीचा पाऊस आठवतो त्यावेळेस तो पाऊस WDचा होता आणि WD कडनं अद्यापही कुठलेही संकेत मॉडेलनुसार स्पष्ट व्यक्त होत नाही आहेत.
हां, हां.
या दक्षिण महाराष्ट्रामध्ये, दक्षिण भारतामध्ये जो पाऊस बरसतोय तो बंगालच्या उपसागरातल्या वेगवान हालचालीमुळे लो प्रेशर क्रिएट होणं, चक्रीय स्थिती निर्माण होणं आणि चेन्नईसारख्या जिल्ह्यांना, तिकडे तमिळनाडूसारख्या भागांना तो झोडपून काढतो. तिकडे भातशेतीत तिथं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे.
हां.
त्यामुळे महाराष्ट्रामध्ये भातशेतीला देखील हे वातावरण हे पिकांना पुढील त्या भागामध्ये नुकसान झाल्यामुळे फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा वातावरणाचे अशाच अपडेट देखील येणार आहेत, जे डिसेंबर महिना असेल, डिसेंबर मध्य भाग असेल, डिसेंबर शेवटी असेल, या काळातही 3 टप्पे पुन्हा एकदा होणार आहेत.
हां.
त्याचे देखील संकेत आपण हे वातावरण गेल्याच्या नंतर देऊयात.
हां. तर सर, हे पाऊस आता किती तारखेपासून किती तारखेलोक राहणार?
याची सुरुवात 26 तारखेला बंगालच्या उपसागरात हालचाल सुरू होते. दक्षिण भारतात त्याचा 27-28ला परिणाम पाहायला मिळतो, पाऊस देखील पाहायला मिळतोय.
हां.
2 दिवस उशिरा आपल्याकडे येतोय, म्हणजे 29 तारखेच्या पुढची तारीख आहे, 31 30 तारीख धरूयात. 30 तारखे आणि 1 तारखेला वातावरण हे महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये खराब व्हायला सुरुवात होईल.
हं.
पावसाच्या सरी देखील ज्या सांगितल्या व्हिडिओमध्ये त्याच पद्धतीने असणार आहेत आणि हे वातावरण सलग 4 डिसेंबरपर्यंत देखील चालू शकतं.
हां, हां. 4 डिसेंबरपर्यंत. Okay, okay. धन्यवाद सर.
नक्कीच.